जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्ज माफीबाबत निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं समितीचा अहवालावरती कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं तर सरकारनं आश्वासन दिलंय त्यामुळे आंदोलन मागे घेतोय असं बच्चू कडूनी म्हटलेलं आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा कुठेही स्किप करू नका शेतकरी कर्जमाफी तीस जून पूर्वी होणार शेतकरी नेते तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे कर्जमाफीच्या टप्प्यांना शेतकरी नेत्यांची मान्यता देण्यात आलेली आहे प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखालील उच्च अधिकारी समिती ठरवणार कर्जमाफीचे निकष एप्रिल महिन्यामध्ये समिती अहवाल सादर करणार त्यानंतर तीन महिन्यांमध्ये होणार कर्ज माफीचा निर्णय अनुदान वाटपाची वेबसाईट बंद असून अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांमधील सर्व तहसील कार्यालयामध्ये याद्या अपलोड करण्याची लगभग सुरू झालेली आहे अतिवृष्टीच्या अनुदान आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे पैठण तालुक्यामधील एकशे नव्वद गावांमधील शेतकऱ्यांसाठी एकशे एक कोटी रुपयांची रक्कम जमा होणार कलमनोरी तालुक्यामध्ये तेवीस हजार दोनशे चौसष्ट शेतकरी अनुदानापासून वंचित आहे केवायसी प्रक्रियेसाठी पायपीट होत असून दोन हजार आठशे तेहतीस शेतकऱ्यांना मिळाली मदत करवीर तालुक्यामध्ये परतीच्या पावसाचा तडाखा बसलेला असून भातपीठ भुईसपाट झालेला आहे उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता अकोल्यात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात तीन पाच आठ आणि एकवीस रुपये जमा झालेत त्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पाच ते एकवीस रुपये जमा करण्यात आलेले आहे अकोला जिल्ह्यातील हा प्रकार असून संतप्ती शेतकऱ्यांनी केले पैसे परत उकाडी पावसामुळे ऊस तोड ठप्प झालेली असून कोयता थांबलेला आहे हंगाम लांबला मजुरांसह जनावरांची उपासमार होते झोपड्यांमध्ये शिरले पाणी नगर जिल्ह्यामधील आठ लाख त्रेपन्न हजार शेतकरी लाभार्थी असून बियाणे खतांसाठी मिळणार दहा हजार रुपये जिल्ह्याला आत्तापर्यंत एक हजार चारशे पंचाहत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफी द्या खासदार राजाभाऊ वाचके केंद्रीय कृषी मंत्र्यांना साकळे दहा हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना साडेतीन कोटी रुपये अनुदान वितरित करण्यात आले सिन्नर तालुक्यामध्ये आठ हजार तीनशे सव्वीस शेतकरी अद्यापसुद्धा नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहे नावट बियाळी विरोधामध्ये केंद्र आणणार कायदा केंद्रीय कृषी मंत्री सिंग चव्हाण यांच्याकडून माहिती शेतकऱ्यांना खर्चाच्या विडख्यामधून सोडवण्यासाठी उच्चाधिकारी समिती स्थापन करण्यात येणार मंत्रालयाचे सल्लागार प्रवीण परदेशी समितीच्या अध्यक्षपदी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने भातपिकांचे नुकसान केलेले आहे मालवणमध्ये विक्रमी एकशे तेवीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली पीक पाहणीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून एकही शेतकरी वंचित राहू नये शासनाचा मोठा निर्णय शेतकऱ्यांनी तातडीने संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी शेतकरी संघटना विदर्भ राज्य आंदोलन समिती स्वतंत्र भारत पक्षाचे निवेदन पाळापुरामध्ये सोयाबीन नोंदणीसाठी शेतकऱ्यांची गर्दी होत असून खवीच्या कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची धाव सोन्याची मागणी ही सोळा टक्क्याने घटलेली असून दागिने खरेदी करण्याऐवजी सोन्यांमध्ये गुंतवणूक करण्यास ग्राहकांचे अधिक प्राधान्य पाऊस थांबेना शेतकऱ्यांवरती संकट खरीप पिकांचे नुकसान होत असून शेतमजुरांच्या हातांनाही मिळेनं काम पोटाची खडगी भरणे कठीण झाले मासरूड शिवारामध्ये काळविटांची टक्कर ठिबकच्या नळ्या अडकून एकाचा मृत्यू झालेला असून वनविभागाच्या हलगर्जीपणावरती नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय वाधवे पावसामुळे शेतकऱ्यांचे स्वप्न भंगलेले आहे वादळी पावसाने जांबोरा परिसरातील पिकांचे मोठे नुकसान केले अतिवृष्टीग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित आहे दीपावली सण पिनास लोणारमधील देवडगाव कुंपाड परिसरातील स्थिती शेतरस्ते अभावी सोयाबीनच्या सुड्या शेतामध्ये सडल्याने नुकसान होते लोणार तालुक्यातील देवडगाव कुंपाड परिसरातील स्थिती बिकट असून सोयाबीनला फुटले कोंब वाशिम जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाचा कहर सुरू असून आठ मंडळांमध्ये अतिवृष्टी झाले पिकांना फटका बसलेला आहे मानोरा तालुक्यातील सहा तर मुंगळपीर तालुक्यातील दोन मंडांचा समावेश आहे नैसर्गिक संकटे शेतकऱ्यांचा पिछा सोडिला मानोरा मुंगळपीर तालुक्यामध्ये युवकांना सेतू मिळण्याची प्रतीक्षा आहे शासनाच्या सुस्तप उपक्रमाचे थंडवस्त्यामध्ये पावसाने बेलोरा परिसरातील पिकांचे अतोनात नुकसान केलेले आहे पिकांचे सर्वेक्षण करण्याची मागणी केली जात आहे अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून शेतकरी अद्याप सुद्धा वंचित आहे जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेडखताला शेतकऱ्यांची पसरणार संधी मिळते ग्रामीण भागामध्ये शेणखताचे महत्त्व पुन्हा अधिरुखित टिंबाचे दर घसरले आर्थिक संकट कायम असून रोगराई हवामानामधील अनिश्चिततेमुळे शेतकरी त्रस्त झाले दर पडल्यामुळे शेतफळ नागोबाचे येथे दोन एकर कांदा पिकावरती फिरवला नांगर शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघणे सुद्धा कठीण झालेले आहे नाशिक जिल्ह्यामधील बाधित शेतकऱ्यांना मोफत बियाण्यांसाठी तीन कोटींचा निधी मंजूर करण्यात आला डीबीटी पोर्टलद्वारे निधी होणार वर्ग तोरदार पावसाने मेशी परिसरातील शेतामध्ये साचले पाणी कांदा रोपांचे मोठे नुकसान झालेले असून भाजीपाला गेला पाण्यामध्ये मका शेतीचा चिखल झाला नर तालुक्यामध्ये सहा महिन्यांपासून सरीवरती सरी खरीप पिकांवरती संकरा झालेली असून मका सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये परतीच्या पावसाने द्राक्षपंढरी उद्ध्वस्त झाले शासनाच्या तटपुंज्या मदतीवरती उत्पादकांची नाराजी व्यक्त येथे मक्का कांदा सोयाबीन पिकांच्या हातोणात नुकसान झालेले आहे नैसर्गिक आपट्टीमुळे शेतकरी हदबल झालेले आहे गहू ज्वारी स्वस्त असून दमदार पावसाचा फायदा होणार रब्बीच्या हंगामासाठी लाभ मिळत असून गहू बत्तीस तर ज्वारी तीस रुपये किलो वरुणराजाचा कोपखंड मक्का कपाशी आणि कांदा पिके जलमय झालेले आहे बळीराजाचे कंबरडे मोडलेले असून खरीप हंगाम पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे रब्बीचा आधारसुद्धा झाला चुन बेळगाव परिसरामध्ये मक्याच्या कणसांना फुटले कोम कपाशीची सुद्धा बोंडेस चढली खासगी दस्त नोंदणी कार्यालय सुरू होणार सहा हजार जादा देऊन सुविधा मिळणार नंबर लागला फायदा झाला शेतकऱ्यांना मिळाली अवजारे बीड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना योजनांचा होतोय लाभ आर्मर आयडी अभावी सोळा हजार शेतकऱ्यांचे अनुदान रखडलेले असून एकशे चौऱ्याऐंशी गावांमधील एक, गावा एक लाख सहा हजार हेक्टरवरती नुकसान झाले गोली जिल्ह्यामध्ये वेचनीस आलेल्या कापसाला सुद्धा पावसाचा शाप बसतोय तीन दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे कापसाच्या झाल्या वाती उत्पादन घटणार आणि भाव सुद्धा कोसळणार नैसर्गिक संघटने शेतकरी आता मेटाकुटीला आलेला आहे शेतीचं अर्थकरण कोलमडले मदतीच्या केवळ घोषणाच होत आहे वेळेवरती भरीव मदत मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते उकाळी पावसाने कापसाचे पीक आले धोक्यामध्ये टेंभुर्णी परिसरामध्ये सतत चौथ्या दिवशी सुद्धा पाऊस झाला नुकसानीचे पंचनामे करावे शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते परतीच्या पावसामुळे पारद परिसरामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे शेतकरी हवालदिल झालेला असून मका कपाशी सोयाबीन पिकावरती संकटाची सावट गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये झालेली असून शहागडसह परिसरामध्ये चिंता व्यक्त नाथसागरातून तीन हजार सातशे अठ्ठावीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग झालेला आहे कोल्हापुरी बंधारा पाण्याखाली जाण्याची भीती ऊस अनुदान प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचा रब्दीसाठी सुद्धा संघर्ष सुरू शासनाच्या मदतीवरती प्रश्नचिन्ह त्रेपन्न हजार हेक्टरवर काळी छाया शेतकरी चिंतातूर फुटीमध्ये वाहिले सोयाबीन ढग फुटीमध्ये वाहिले सोयाबीन हदगाव तालुक्याच्या नेवरी शिवारामध्ये नदी नाल्यांना पूर आलेला असून शेतामध्ये मध्ये पाणी साचलेलं आहे कापसाला मोठा फटका बसला साहेब कापूस गेले सोयाबीन सुद्धा गेले आता आम्ही वर्षभर जगायचं तरी कसं पुढारी लागले निवडणुकीच्या तयारीला सरकारी बाबू आर्थिक मदतीकडे करू लागली दुर्लक्ष अतिवृष्टीच्या अनुदानाला बसतोय ई केवायसी फार्मर आयडीचा खोडा दिवाळी झाली तरी शेतकरी अनुदानापासून वंचितच आहे पाडते मदतीच्या घोषणांचा पाऊस तटपंजी मदत मात्र खात्यावरती बोलाचीच कडी बोलाचाच भात म्हणीचा येतोय प्रत्यय मदतीआड केवायसींचा खेळ पण जगायचे तरी कसे बसेना मेळ अतिवृष्टी अनुदानाचे वाटप रखडलेले असून दिवाळी जाते अंधारामध्ये रब्बीच्या पेरणीसाठी सावकाराच्या दारी मोखेड परिसरामध्ये एकोणीस हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी टाहो शासनाचा अतिवृष्टीचा रखडलेला असून सोयाबीन कापसाच्या नुकसान झालेले आहे अवकाळी पावसाने उडवली पुन्हा पिकांची दानादान शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून सोयाबीन कापसाचे झाले अतोनात नुकसान अतिवृष्टी अनुदानासाठी फार्मर आय डी काढून ई केवायसी पूर्ण करा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजाऱ्यांचे आव्हान जमिनी खरडून गेल्या पण मदतीचा छेदम सुद्धा मिळाला नाही मांजरा वाशिरा नदीकाठचे शेतकरी झाले आक्रमक जमीन पडीक बळीराजा हवालदल झालेला असून कांकरबा परिसरामध्ये रब्बी हंगाम संकटामध्ये सापडला अडचणीमधील एकल महिला शेतकऱ्यांना नामाचा आधार मिळत आहे पर्यायाच्या माध्यमातून पेरणीसाठी बियाणे वाटप करण्यात आले वडील वारले असून पतीसुद्धा नाही हयात लाडक्या बहिणी आल्या अडचणीमध्ये ई केवायसी बंधनकारक आहे सर्व्हर डाऊनची समस्या कायम असून प्रशासनाकडून उपाययोजना अशांत शेतकरी निवांत सरकार केवायसीमध्ये अडकले अनुदान सरकारची घोषणा शेतकऱ्यांच्या खिशापर्यंत पोहोचेना गंगाखेड परिसरामध्ये शेतकरी अडकला महसूलाच्या फेऱ्यामध्ये पूर्णा परिसरामध्ये अतिवृष्टीने घास हिरवलेला असून अनुदानाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना कायम आहे साहेब जिंतूर परिसरामध्ये अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये असलेले सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे जगणं अवघड केलं प्रशासनाच्या उदासीनतेने अनुदान लांबलेलं असून पंचनामे झाले मात्र अनुदानाचा छेदमा सुद्धा मिळालेला नाही मंगरूळच्या वाडा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून दिवसभर पाऊस झाल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल अवकाळी पावसाचा गहजब रब्बी पेरणी पडलेली लांबणीवरती पांढऱ्या सोन्याची वाताहात ज्वारी मक्यादा बुडले कोम धोरंजेसा तालुक्यामध्ये अवकाळी पावसाची हजेरी रब्बी तोंडावरती जोरदार आगमन झालेले असून धडकी भरवली सातारा जिल्ह्यामध्ये अवकाळीचा फटका बसलेला असून शेतकरी कोलमडला पाण्यामध्ये बुडाल्या कडपाधानाला फुटले कोंब नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असून ओला दुष्काळ जाहीर करा बळीराजांची अर्थहाक बावन्न थळीचे सिंचन अजून सुद्धा अधुरे आहे पस्तीस वर्षानंतर सुद्धा पदरी निराशाच अखेर धान खरेदी करता नोंदणीचे आदेश धडकलेले आहे तीस नोव्हेंबरपर्यंत आता करता येणार नोंदणी चंद्रपूर जिल्ह्याला अवकाळीने झोडपले शेतकऱ्यांची मोडले कंबरडे शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावल्यामुळे तीन पिकांना सर्वाधिक यामध्ये तडाखा बसलेला आहे आभाडामध्ये पावसाचे तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंतेचे ढग आणखी पाऊस आल्यास रब्बी पीक येईल धोक्यामध्ये पाऊस थांबायचे नावच घेई ना हो शेतकऱ्यांची पूर्ण मेहनत पाण्यामध्ये गेली अवकाळीने धनाची नासाडी केली गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन दिवसांपासून सतत पावसाचा कहर सुरू आहे कापणी केलेल्या धनाचा कडपा भिजलेल्या असून जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यातील पिकांना वसला फटका आता साडेसात हजार रुपयांची मिळेल शिष्यवृत्ती मुलांच्या प्रतिभेला मिळणार शालना गडचिरोली जिल्ह्यामध्ये मनरेगाच्या मजुरांच्या ई केवायसीचे काम आतापर्यंत केवळ एक्कावन्न पूर्णांक नऊ टक्केच झालेले आहेत अवकाळी पावसाचा तडाखा पुन्हा धान पिकांची दानादान झालेली असून धान वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड होते एक लाख शहाण्णव हजार हेक्टरवरती धानाचे नुकसान झालेले असून नुकसानीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा